अवकाळी पावसाने नागणवाडीत झाड कोसळून कारचे नुकसान. बेळगाव वेंगुर्ला रोडवर वाहतूक कोंडी, गाड्यांच्या लांबच लांब रांगा. चंदगड तालुक्यात आज झालेल्या मुसळधार अवकाळी पावसाने बेळगाव वेंगुर्ला रोडवर नांगणवाडी येथे झाडे कोसळली असून वाहतूक कोंडी झाली आहे, तर पिकंही आडवी झाली आहेत. दरम्यान नागणवाडी येथील वळणावर भले मोठे वडाचे झाड कारवर पडून नुकसान झालं आहे.
दरम्यान नागणवाडीच्या अलीकडे शाळेसमोर आंब्याचे झाड कोसळलं असून बेळगाव वेंगुर्ला रस्त्यावर वाहतूक कोंडी झाली. तर कुर्तनवाडी दाटे येथेही रस्त्याच्या कडेला झाड कोसळलं असून अनेक ठिकाणी रस्ता बंद झाला आहे. नागणवाडी परिसरातील अनेक शेतांमध्ये मका पीक वादळी वाऱ्याने आडवा झाला आहे, तर ऊस नाचणं पिकाचंही नुकसान झालं आहे. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. 15,000 रुपयेची खरेदी करा आणि फक्त 10,000 रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या 10 घ्या 1 फ्री, पॅन्ट शर्ट जोडी 10 घ्या 1 फ्री. ऑफर फक्त 31 मे 2025 पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.